लढाई मैदानात होणार, हॉलमध्ये लढाई होणार नाही, उद्धव ठाकरे यांचं वक्तव्य. शरद पवार वर्षा निवासस्थानी पोहोचले, आरक्षणाविषयी चर्चा होण्याची शक्यता. अनिल देशमुख पीए मार्फत पैसे घ्यायचे, सचिन वाझेंनी खळबळजनक केला आरोप. मनसे अध्यक्ष राज ठाकरे वर्षा बंगल्यावर, विविध विषयांवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसोबत करणार चर्चा. पुण्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा शिवसंकल्प मेळावा, उद्धव ठाकरे यांच्या भूमिकेकडे लक्ष. खराब रस्त्यांमुळे काँग्रेस आक्रमक, कोल्हापूर कराडमध्ये आंदोलन, रस्ते दुरुस्ती होईपर्यंत टोल न घेण्याची मागणी. यशस्वी शिंदे, अरविंद वैश्य यांच्या हत्येनंतर भाजपा आक्रमक. चेंबूरमध्ये यशस्वी आणि अरविंद वैश्य यांची श्रद्धांजली सभा, आमदार नितेश राणे करणार मार्गदर्शन. Pune साताऱ्यात मुसळधार पावसाचा अंदाज, हवामान विभागाकडून सतर्कतेचा इशारा. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज.